लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार, तेज खबर न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. अब्दुल लाट मुस्लिम समाजाच्या वतीने पहलगाम हल्ल्याचा निषेध. अब्दुल लाट, तालुका शिरोळ येथील समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये झालेल्या भीषण दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध करण्यात आला. कुरुंदवाड पोलीस ठाणे, सरपंच, ग्रामविकास अधिकारी अब्दुल लाट, तलाठी कार्यालय अब्दुल लाट आदी ठिकाणी निवेदन देऊन सदर घटनेची चौकशी करून कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. या दहशतवादी हल्ल्यात देशभरातील अनेक निष्पाप पर्यटकांचा बळी गेला असून त्यामध्ये महाराष्ट्रातील 6 जणांचा समावेश आहे. काश्मीर पहलगाम येथील नागरिकावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध करून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी मुस्लिम सुन्नत जमातचे अध्यक्ष राजेखान शेख, ऑल इंडिया मुस्लिम OBC organisation तालुका अध्यक्ष युनुस हसुरे, अब्बास नदाफ, फारुख मुल्ला, अलबक्ष मुल्ला, सादिक मुल्ला, चांद जमादार, असलम हरुगिरे, मुरुद्दीन खानापुरे, शकील गवंडी, फिरोज शेख, इरफान हरुगिरे, सज्जाद संधी, शब्बीर जमादार, जावेद इनामदार, त्याचबरोबर समस्त मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.